हाय, नमस्कार. आपले चॅनल स्वाद जेवण आणि जीवन यामध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण पोटॅटो फ्रेंच फ्राईज बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य: दोन दोन बटाटे घेतलेत, चवीनुसार मीठ, चिल्ली फ्लेक्स, कोथिंबीर, कॉर्नफ्लॉवर, ऑइल, तेल आणि पाणी. आता आपण पोटॅटो म्हणजे बटाट्याचे काप करून घेऊया. हे पहा, छोट्या छोट्या पीसेसमध्ये कापणार आहोत आपण. आणि आता आपण या पाण्यामध्ये टाकणार आहोत. दुसरा पोटॅटोही कापून घेणार आहोत. हे पहा, दोन्ही पोटॅटो कापून झाले बटाटे आपले. त्यामध्ये आता थोडंसं मीठ टाकूया आणि बॉईल करायला ठेवूया आपण. हे पहा, आता पाहूया आपण बटाटे आपले झालेत का शिजून. होय, छान शिजले गेलेत बटाटे आपले. आता आपण काढून घेऊया. हे पहा, बाउलमध्ये काढून घेतो आपण. हे पहा, सगळे बटाटे काढून घेतलेत आपण. थोडे थंड होऊन देऊ द्या, कोमट असताना मग करायला घेऊया आपण. हे पहा, आता आपण मॅशरने बारीक करूया, असं मॅश करून घेऊया. असं असं मॅश करूया सगळे बटाटे. हे पहा, मॅशरने सगळं बारीक करून घेतले आपण. त्यामध्ये आता आपण आवश्यकतेनुसार कॉर्नफ्लॉवर टाकूया.
त्यानंतर चिल्ली फ्लेक्स, कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. हे पहा, सगळं मिक्स करून घेऊया आणि घट्टसर याचा गोळा तयार करूया. कोमट असतानाच हे करायला घ्यायचं. असं घट्टसर गोळा तयार करून घेऊया याचा. हे पहा, जेवढं आपण घेतलेलं तेवढं पूर्ण टाकलं आहे कॉर्नफ्लॉवर. थोडं थोडं टाकत असं मिक्स करून घेऊया. हा छान याचा गोळा तयार करूया. हा पहा, छान असा गोळा तयार झालाय. करायला घेऊया आपण. हे पहा, छान असा गोळा तयार झालाय. आता आपण याला लाटून घेऊया. आपण एक प्लास्टिकची पिशवी ठेवले, त्यानंतर तो गोळा ठेवून त्याच्यावर पुन्हा एकदा असं ती पिशवी ठेवूया. असं केल्याने ते चिटकलं जात नाही. छान असं लाटून घेऊया फिरून फिरवून. हे पहा, प्लास्टिक होतं ते वरचं ते काढलंय आपण आणि छान असं हे झालंय. आता याच्या कडा आपण दाबून घेतल्यात बाजूबाजूनी. नंतर आता आपण कापतो याला, काप करून घेतो याचे छान असं. हे पहा, हे पहा, कडेचे एक्स्ट्राचे ते काढून टाकूया आपण. छान असं हे पहा, तर तळून घेऊया आपण. असं जाडसर राहिलं हवं ते. हे पहा, कढई आपण गरम करायला ठेवली, त्यामध्ये तेलही टाकले, तेही चांगलं गरम होतंय. गॅस बारीक करून आता एक एक सोडूया आपण यामध्ये. हे पहा, हे सोडून घेतोय आपण. त्याच्यात मावतील तेवढे टाकून घेऊया तेलामध्ये. याला आपण डीप फ्राय करूया. हे पहा, छान असं याला फ्राय करून घेऊया, तांबूस रंग येईस तर. हे पहा, असे तांबूस रंगाचे होईस तर यांना चांगले तळून घ्यायचे. हे पहा, इतरही उरलेले टाकून घेऊया यामध्ये आपण आणि फ्राय करून घेऊया. हे पहा, सगळे आता फ्राय करून घेऊया आपण. हे पहा, छान असं गोल्डन होईस तर, सोनेरी रंग येईस तर आपण तळून घेतले.
ही पहा, आपली डिश तयार झाली फ्रेंच फ्राईजची. हे पहा कसे क्रिस्पी आहेत. हां, आणि हे पहा आतूनही किती सॉफ्ट, वरून क्रिस्पी आणि आतूनही कसे सॉफ्ट आहेत. कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया कळवा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी आमच्या चॅनल स्वाद जेवण आणि जीवन नेहमी बघत राहा. शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.